वाजली.
आज प्रचार रॅलीत मोठ्या संख्येने उपस्थित राहून जोश निर्माण केला आहात. ही विजयाची नांदी असून आपला विजय निश्चित असल्याचे पेण विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार अतुल म्हात्रे यांनी वडखळ विभागातील प्रचार रॅलीत बोलताना सांगितले. माजी बांधकाम सभापती संजय जांभळे यांच्या मार्गदर्शनाखाली वडखळ, नवेगाव व डोलवी येथे घरोघरी प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीला उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. हजारोंच्या संख्येने उपस्थिती दाखवून सर्व ठिकाणी शिट्टीचा गजर ऐकायला येत होता. ही प्रचार रॅली पाहून नक्कीच विरोधकांनी धसका घेतला असल्याचे बोलले जात आहे. या प्रचार रॅलीचा शुभारंभ वडखळ येथील गणेश मंदिरात श्रीफळ वाढवून करण्यात आला. यावेळी पेण विधानसभा मतदारसंघाचे शेकाप महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे, माजी बांधकाम सभापती संजय जांभळे, काँग्रेस तालुका अध्यक्ष अशोक मोकल, वडखळ ग्रामपंचायत सदस्य निलेश म्हात्रे आदींसह असंख्य महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, महिला उपस्थित होते. या प्रचार रॅलीदरम्यान वडखळ माजी उपसरपंच जगदीश म्हात्रे तसेच अनेकांनी पाठिंबा दिला. यावेळी माजी बांधकाम सभापती संजय जांभळे यांनी बोलताना सांगितले की, आम्ही या प्रचार रॅलीतून विरोधकांची हवाच घालवली आहे. पेण विधानसभा मतदारसंघात शेकाप महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रेच भरघोस मतांनी विजयी होणार असल्याचेही त्यांनी सांगितले.
एकशे एक्क्याण्णव पेण पाली रोहा सुधागड विधानसभा निवडणुकीची जे रणधुमाळी चालू आहे, ती खऱ्या अर्थाने रणधुमाळी चालू होत असताना रणधुमाळी काय चालू असते ते आज आदरणीय शेतकरी कामगार पक्षाचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अतुल म्हात्रे साहेब यांना ज्यावेळेस मी पाठिंबा दिला आणि पाठिंबा दिल्यानंतर रणधुमाळी काय ते तुम्ही पत्रकारांनी पण बघितलेलं आहे आणि समोरच्या जे आमचे विरोधक आहेत त्यांच्या पण पायाखालची हवा घालून दाखवलेली आहे. खरं तर समोरचे जे रविशेठ पाटील आहेत, जे भारतीय जनता पक्षाचे उमेदवार आहेत, लोक परतीचा प्रवास करतात आणि हे चढतीचा प्रवास करतात.
खरं तर त्यांना स्वतःला कळायला पाहिजे की आपण जनतेचा विकास करणार आहोत का भकास करणार आहोत. तर जनतेचा भकास करण्यासाठी ते उभे राहिलेले आहेत. म्हणून पेण, पाली, सुधागड, रोहा इथली जनता पूर्ण त्यांच्या विरोधात आक्रोश करत आहेत की ह्या माणसाला आम्ही मतदान करणार नाहीत. राहिलं जी व्यक्ती शेका पक्ष सोडून गेली, भारतीय जनता पक्षात राहून त्यांनी सहा महिने भारतीय जनता पक्षात राहिले आणि त्यांनी अपक्षाची तयारी केली. अपक्ष तीन महिन्यासाठी राहिले आणि मातोश्रीवर जाऊन त्यांनी मशाल घेऊन आले. ती मशाल दिसते का हो तुम्हाला? मशाल पूर्ण विझलेली आहे. खऱ्या अर्थाने शेतकरी कामगार पक्षाचा जो आमचा उमेदीचा उमेदवार आहे, त्यांची पाठी कोणी त्यांना चारित्र्य हनन त्यांच्यावर करू शकत नाही, कोणी त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा आरोप करू शकत नाही. आमची पारी पाटी कोकरी कोरी आहे आणि म्हणून आज तुम्ही जनता बघितलेलं आहे, जनता आमच्या किती पाठीशी आहे ते आज जनतेने पण दाखवून दिलंय की अतुल म्हात्रे साहेब हे विजय झाल्याशिवाय राहणार नाही.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.